सो मला माझा एक रेकीचा एक्सपिरियन्स शेअर करायचा. म्हणजे आपण म्हणतो की रेकीचे ब्लेसिंग्स आहेत, पण गुरुचं पण काय इम्पॉर्टन्स आहेत. ॲज अ रेकी मास्टर म्हणून रेखा मॅम प्रत्येकाची किती काळजी घेतात. जरी आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नसलो, समोर दिसत नसलो, तरी गुरु म्हणजे हा असाच असतो कदाचित की ज्याला सतत काळजी असतेच त्याच्या शिष्यांची. सो म्हणजे एक दिवशी अं, म्हणजे मी हा- कधी हे स्वप्न पडलं हे नंतर सांगेल, पण मला हे सगळं स्वप्नात चालू होतं. मी आणि माझे हस्बंड आम्ही गॅलरीमध्ये दोघं जण उभे होतो गप्पा मारत असं. माझं स- स- सहज असं पार्किंगकडे लक्ष गेलं आणि मी म्हटलं, अरे हे कोणीतरी ओळखीचं वाटतंय. मग मी थोडंसं पुढे सरकले आणि बघितलं तर क- ख- तर रेखा मॅम होत्या तिकडे. मग मी म्हटलं, बापरे, रेखा मॅम माझ्या घरी आल्या. म्हणून मी जिना उतरून परत खाली पार्किंगमध्ये गेले आणि त्यांना नमस्कार केला. आणि पहाटेची वेळ बरं का, तर अ, मी म्हटलं, रेखा मॅम तुम्ही कशा काय इकडे? म्हणे, काय करणार, आज गुरुपौर्णिमा आहे ना, तुला यायला जमत नाही ऑफिसमुळे, तर मग मी चालले. तर हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला हे त्यांनी माझ्या इथे येऊन, म्हणजे काय, म्हणजे मी त्यांचं करायचं का त्यांनी माझं, म्हणजे गुरु आपल्यासाठी इतकं करतो की त्याला म्हणजे प्रमाणच नाही. म्हणजे देणारा तोच, करवून घेणारा तोच. म्हणजे हे एवढं गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे हे स्वप्न पडावं मला, म्हणजे खरंच खूप ब्लेसिंग्स आहेत, खूप ब्लेसिंग्स आहेत. Thank you, thank you.
You made me cry, <coughs> Mrinal.
हे खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे अजून वासंती ताईंचे मला मिळतायत आणि मॅडमचे पण, खरंच मला नेहमी जाणवतं ते.